हाय हॅलो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. उद्या आहे पोळा आणि पोळ्याच्या खरेदीसाठी किती मार्केटमध्ये छान छान वस्तू आलेत. घुंगरं म्हणा, कंडे म्हणा, कलर कलरच्या दोऱ्या, गोंडे, असे किती छान कलरफुल सगळं आलेलं आहे. तुम्ही पोळ्यासाठी काय काय खरेदी केलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पोळ्याला म्हशीला गाईला हे सगळं घेतलं का? आणि आता लहान लेकरांना असा बैलांचा बाजार बघायला भेटणार नाही, कारण की शेतकऱ्यांनी सगळे बैल विकून टाकलेले आहेत. आता सगळं काम इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टरवर, पेरणी नांगरणी सगळं ट्रॅक्टरवर होत आहे. आता असा बाजार बघायचा म्हणला तर फक्त लहान मुलं, आता पुढची पिढी व्हिडिओवरच बघू शकणार. आणि पोळ्यासाठी असली बैल आता आपण घरी आणू शकणार नाही, अशी जोड तर नाहीच नाही, कारण की आता फक्त चिनी मातीचेच बैल तुम्ही आणून, अशी चिनी मातीचे बैल आणून घरी पूजा करणार. आणि तुम्हाला असली बैल आवडतात का, असा बैलांचा बाजार आवडतो चिनी मातीच्या बैलांचा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही नवीन माझं चॅनल बघत असलं तर प्लीज सबस्क्राईब करा.